नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला महाशिवरात्री विशेष एक शिवलिंगाची रांगोळी काढायची आहे. तर आपल्या शिवलिंगाची रांगोळी ठिपक्यांची काढायची आहे. तर हे बघा, मी आठ ते आठ ठिपके देऊन घेतलेले आहेत. असे आडवे आठ आणि असे उभे आठ, असे आठ ते आठ ठिपके आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. तर चला आपण रांगोळीला सुरुवात करूया. हे दोन ठिपके सोडून इथं खालच्या लाईनला आपल्या अशा प्रकारे हे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. हे असं शिवलिंग आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. इथं पण आपल्याला याच प्रकारे शिवलिंग काढायचं आहे. हे दोन ठिपके सोडून इथं अशी खालची लाईन जोडून घ्यायची आहे. चारही बाजूने आपल्याला असं शिवलिंग काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे शिवलिंग आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि साईडचे दोन दोन ठिपके आहेत ना, तिथं आपल्याला हे अशा प्रकारे असं दिवा काढून घ्यायचा आहे. तर मध्ये आपल्याला हे चार चार ठिपके आहेत ना, असे उभे चार आणि असे आडवे चार, हे अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. नंतर हा ठिपका असं इथे जोडायचा आहे. अशा प्रकारे मध्ये स्टार काढून घ्यायचे आहे. तर ही बघा तयार आहे आपली आठ त्या ठिपक्यांची शिवलिंग रांगोळी. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्या शिवरात्रीला नक्की ही रांगोळी ट्राय करून बघा आणि आवडीनुसार याच्यामध्ये कलर भरून घ्या. रांगोळी पाहिल्याबद्दल धन्यवाद.